सततच्या पावसाने कांदा शेतात भिजला...कांदा उत्पादकांचे वार्षिक आर्थिक गणित बिघडले. नाशिकच्या मनमाड परिसरात सतत अवकाळी पावसाने शेतात चाळीत साठवण्यासाठी शेतात ठेवलेला शेकडो क्विंटल कांदा भिजल्याने कांदा उत्पादकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. गेल्या दहा ते बारा दिवसांपासून सारखा पाऊस कोसळत असल्याने कांदा चाळीत टाकण्यासही उसंत देत नसल्याने हा संपूर्ण कांदा आता भिजल्याने कांदा सडू लागला आहे. त्यामुळे शेकडो क्विंटल कांदा खराब झाल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे वार्षिक आर्थिक गणित कोलमडले, शेतकरी अडचणीत आला आहे. शासनाने तातडीने नुकसानीचे पंचनामे करून भरपाई द्यावी, अशी मागणी आता कांदा उत्पादक शेतकरी करत आहेत.
दादा, काय नुकसान झालं एकंदरीत? कशा पद्धतीने पाऊस आला होता, काय?
काल अ, दुपारी तीन एक वाजता पाऊस आला. त्यानंतर परत अ, पहाटे चार एक वाजता पाऊस झाला. वा वारा असल्यामुळं कागद पोळीवर थांबूच नाही राहिले. पूर्ण कांदे ओले होऊन गेले.
काय नुकसान झालं त्यामुळे?
कांद्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. पूर्ण भिजून गेले कांदे. चाळीत टाकायचं तर पावसानं लवकरच म्हणजे जवळजवळ महिना पंधरा दिवस अगोदर पाऊस चालू झाल्यामुळं जो कांदा चाळीत टाकायचा होता तो पूर्ण आता भिजून चालला आहे.
मोठ्या प्रमाणात कांदे अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात कांद्याचं नुकसान झालं आहे.
थांब थांब एक मिनिट हं. आता बोल.
साधारणतः ज्यावेळेस आपल्याला कांदा साठवायचा आहे त्याच वेळेस जर पावसाने हजेरी लावली तर आठ पंधरा दिवसापासून सारखा सतत पाऊस चालू आहे. त्या कारणामुळे कांदा पूर्ण प्रमाणात पाणी गेलं आहे. पाण्यामुळे कांदा असा टिकण्याजोगा राहिलाच नाही. जो चाळीत साठवायचा आहे तो बाहेरच फेकावा लागतो आहे. पन्नास ते साठ टक्के कांदा खराब होतो आहे या पावसामुळे.
किती कांदा होता?
कांदा जवळपास सहा ते सात ट्रॅक्टर कांदा होता.
कितीचं नुकसान झालं?
जवळपास आता अर्ध्याला अर्धं नुकसानच म्हणायचं.
किती रुपये झाले?
साधारणतः दीड ते पाऊण दोन लाखाचं नुकसान झालं आहे आजच्या बाजारभावाप्रमाणे.
माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल साहेबांचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक नितीन पाटील गायकवाड, माजी सरपंच, अंगणगाव. माननीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांची अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सुभाष भाऊसाहेब गांगुर्डे, जनसंपर्क संचालक, Yeola Merchant Cooperative Bank Limited, Yeola. शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सामाजिक न्याय सेल.
आदरणीय साहेबांची अन्न व नागरी पुरवठा मंत्रिपदी निवड झाल्याबद्दल साहेब तुमचे हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माजी नगरसेवक दत्ताभाऊ निकम व समस्त निकम परिवार आधारस्तंभ, संत सावता युवा ग्रुप माळीपुरा तसेच अंजनी सूर्य लॉन्स येवला.